नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी पाच मधील स्पर्धक जान्हवी किल्लेकर हिला प्रचंड लोकप्रियता मिळाली. जान्हवी किल्लेकर ही कायमच कोणत्या ना कोणत्या कारणामुळे नेहमीच चर्चेत असते. तर सध्या जान्हवी किल्लेकर ही तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल चर्चेत आलेली आहे. कारण जान्हवी किल्लेकरने तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल धक्कादायक खुलासा केलेला आहे. तिच्या डोक्यामध्ये रक्ताच्या गाठी तयार झाल्याचा धक्कादायक खुलासा तिने नुकतंच एका मुलाखतीमध्ये केलेलं आहे. एवढेच नाही तर ती सहा दिवस कोम्यात देखील होती. जान्हवी म्हणाली, माझा ईशान झाला तेव्हा मी दीडच महिन्यानंतर किचनमध्ये काम करत असताना अचानक माझं अर्ध शरीर उडू लागलं. मला कळत नव्हतं अचानक काय होऊ लागलं आहे. माझ्या डोक्यामध्ये मुंग्या येऊ लागल्या आणि मी बेशुद्ध झाले आणि दहा मिनिटानंतर मला होश आलं आणि आजूबाजूला माझं संपूर्ण कुटुंब उभं होतं. पण थोड्या वेळानंतरच माझ्या डोक्यात मुंग्या येणे सुरू झाले. मी सर्वांना म्हणत होते की मला वाचवा. मला वाटलं आता मी यातून वाचू शकणार नाही. त्यानंतर मी पुन्हा बेशुद्ध झाले तेव्हा मला हॉस्पिटलमध्ये नेलं आणि मला तब्बल सहा दिवसानंतर शुद्ध आले. तेव्हा मी I C U मध्ये होते. शुद्धीत आल्यानंतर माझा एकच प्रश्न होता की माझं लहान बाळ काय करत आहे. तेव्हा मला त्याला बघता आलं नाही. तसंच रिपोर्टमध्ये असं आलं की मेंदूमध्ये रक्ताच्या गाठी तयार झालेल्या आहेत. त्यानंतर त्यांचे उपचार सुरू झाले आणि त्याचा थेट परिणाम मेंदूवरती होत होता. मला वेड्यासारखे झटके यायचे. कधी मी रडत बसायचे तर कधी हसत बसायचे. तेव्हा माझ्या मुलाला माझ्या नवऱ्याने सांभाळलं. या सर्व गोष्टीतून मला बाहेर पडण्यासाठी तीन ते चार वर्षे लागली. पण त्याचा त्रास मला अजूनही होतो. जेव्हा मला मोठी स्क्रिप्ट भेटते तेव्हा तेवढं लक्षात ठेवणं मला कठीण जातं, असं जान्हवी किल्लेकर एका मुलाखतीत म्हणाली. सध्या जान्हवी किल्लेकरचा हा धक्कादायक खुलासा सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे.